नमस्कार, मी स्वप्नाली. आज आपण नवरात्र स्पेशल देवीच्या नैवेद्यासाठी बनवली जाणारी कडाकणी कशी बनवायची ती पाहणार आहोत. रेसिपी अगदी साधी सिंपल आहे, त्यामुळे व्हिडिओ संपूर्ण पहा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. चला मग सुरुवात करूया. एका स्टीलच्या पातेल्यामध्ये अर्धा कप पाणी घेतलेलं आहे. या पाण्यामध्ये आपल्याला एक कप गूळ बारीक कट करून घेतला आहे, तो घालून घ्यायचा. इथे तुम्ही गुळाची पावडर वापरली तरी चालेल. आता हे आपल्याला मिश्रण गॅसवरती ठेवून याचा पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक म्हणजे आपल्याला गूळ संपूर्णपणे या पाण्यामध्ये विरघळवून घ्यायचा आहे. गरम पाणी केल्यानंतर हा गूळ त्यामध्ये पटकन विरघळला जातो, त्यासाठी आपण ही प्रोसेस करत आहोत. अगदी थोड्या वेळातच हा गूळ संपूर्णपणे यामध्ये वितळला जातो आणि अजिबात गुळाच्या गुठळ्या यात राहत नाहीत. तुम्ही बघा, अगदी पाच मिनिटांमध्येच हा गूळ संपूर्णपणे यामध्ये वितळला गेलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि हा तयार झालेला गुळाचा पाक आपण थोडा वेळ थंड होण्यासाठी असाच ठेवून देऊयात. आता आपण कडाकण्यासाठी लागणारं पीठ काढून घेऊयात. एक मोठ्या आकाराचं स्टीलचं ताट घेतलेलं आहे. या ताटामध्ये आपल्याला ज्या प्रमाणात कडाकणी बनवायचे तेवढं आपल्याला गव्हाचं पीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी दीड कप गव्हाचं पीठ यामध्ये घालून घेणार आहे. चाळून घ्यायचं. जेवढं आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे तेवढंच आपल्याला बेसन पीठ वापरायचं आहे. दीड कप गव्हाच्या पिठासाठी दीड कप बेसन पीठ आपल्याला यामध्ये घालून घ्यायचं आहे. याच प्रमाणानुसार तुम्ही कमी जास्त प्रमाणामध्ये कडाकणी बनवू शकता. आता आपल्याला यामध्ये थोड्या प्रमाणात मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यामुळे कोणताही गोड पदार्थ चवीला खूप छान लागतो आणि हे गव्हाचं पीठ आहे त्यामुळे ते मीठ थोडं घातलंच पाहिजे. आता यामध्ये आपल्याला थोड्या प्रमाणात सुंठ पावडर असते ती घालून घ्यायचं आहे. मी पाऊण चमचा सुंठ पावडर यामध्ये घालून घेणार आहे. सुंठ घातल्यामुळे कडाकणी चवीला खूप छान लागतात. इथे तुम्ही वेलची पावडर घातली तरीही कडाकणीला टेस्ट खूप छान येईल. आता हे संपूर्ण आपल्याला एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. संपूर्ण पीठ आपण हातानेच एकसारखं अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं, म्हणजे छान असा सुंठ पावडरचा सुगंध एकसारखा या पिठाला लागला जातो. इथे पीठ आपलं संपूर्ण असं एकसारखं मिक्स करून झालेलं आहे. आता या पिठामध्ये आपल्याला तयार केलेला गुळाचा पाक होता तो आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. गुळामध्ये थोड्या प्रमाणात काही कचरा कसपट असेल तर ते आपण गाळून घ्यायचं. इथे हा पाक संपूर्णपणे क्लीन आहे, त्यासाठी मी न गाळता यामध्ये घालून घेतलेला आहे. जेवढा पाक आपल्याला सुरुवातीला घालायला जमेल तेवढा घालून घ्यायचा. इथे पिठाचं प्रमाण जास्त आहे, आपल्याला पाक कमीच पडणार आहे, तरी मी हे पाक थोड्या प्रमाणात बाजूला ठेवलेला आहे. आता मिश्रण थोडं गरम आहे, त्यासाठी आपण चमच्याने आधी सुरुवातीला हलवून घेऊयात आणि थोडं थंड झालं की आपण हाताने याचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे.
ही कडाकणी चवीला खूप छान लागतात. इथे तुम्ही गव्हाच्या पिठाऐवजी मैदा वापरला तरीही चालेल, नाहीतर एक कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ घातलं तरीही कडाकणी आपली खुसखुशीत आणि कुरकुरीत अशी तयार होतील. आता ह्या तयार झालेला पाक आहे आपण यामध्ये एकसारखा मिक्स करून घेऊयात आणि आपल्याला ही कणिक मळत असताना दाबून मळायची आहे, म्हणजे घट्टसर गोळा तयार होतो. आता राहिलेला पाक आहे तोही आपण यामध्ये घालून घेऊयात. तुम्ही बघितलं असेल पीठ आपलं अजून कोरडंच आहे आणि आपला पाकही संपूर्ण यामध्ये घालून झालेला आहे. आता आपल्याला पीठ मळण्यासाठी थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करून घ्यायचा आहे. थंडच पाणी घालायचं, जे आपण रेग्युलर पिण्यासाठी पाणी वापरतो तेच पाणी आपण यामध्ये घालून घ्यायचं. पाणी घालत असताना अगदी थोड्या थोड्या प्रमाणात पाणी घालायचं, म्हणजे पिठामध्ये पाणी छान बसलं जातं आणि आपल्याला पाण्याचाही अंदाज येतो आणि गोळाही आपला घट्टसर मळला जातो. थोड्या थोड्या प्रमाणात पाण्याचा वापर करून आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवलेला आहे तशा पद्धतीने या कणकेचा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आहे. पाण्याचं प्रमाणही आपल्याला लक्षात येतं आणि कणिक ही आपली अगदी घट्टसर अशी तयार होते, त्यामुळे पाणी जरा घालताना थोड्या थोड्या प्रमाणामध्येच घालायचं. तुम्ही बघा अगदी घट्टसर असा हा गोळा तयार झालेला आहे. आणि जर तुम्ही कडाकणी बनवत असताना तर कडाकणी आपली कुरकुरीत होण्यासाठी घट्टसर पीठ भिजवणं अगदी महत्त्वाचं आहे. पीठ जर तुमचं मऊ झालं तर तुमची कडाकणी जास्त दिवस टिकणार नाहीत, त्यामुळे हे पीठ भिजवताना घट्टसरच आपल्याला हा गोळा मळून घ्यायचा आहे. हे संपूर्ण पीठ भिजवण्यासाठी मला अर्धा कप पाणी लागलेलं आहे. आता हा तयार झालेला कणकेचा गोळा आहे तो आपण एका बाउलमध्ये बाजूला ठेवून घेऊयात. पीठ आता पाच मिनिट झाले भिजले. आता आपण हे पीठ पोळपाटावरती काढून घेऊयात आणि एकसारखं मळून घेऊयात. तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहून लक्षात आलाच असेल अगदी घट्टसर हा गोळा मळून घ्यायचा आहे. मी तुम्हाला सारखं सारखं यासाठी सांगत आहे, कडाकणी आपली कुरकुरीत व्हावीत आणि जास्त दिवस टिकली जावीत यासाठी सांगत आहे. एवढे आपल्याला पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घ्यायचे आहेत. इथे मी संपूर्ण पिठाचे अशाच पद्धतीने पेढ्याच्या आकाराचे गोळे बनवून घेणार आहे. तुम्हाला ज्या आकाराचा कडाकणं बनवायचा आहे म्हणजे मोठ्या लहान तेवढ्या आकाराचा तुम्ही गोळा बनवून घेऊ शकता. आता राहिलेले पीठ मी बाउलमध्ये असंच बाजूला ठेवून देते आणि तयार झालेले गोळे आहेत तेही आपण एका बाउलमध्ये बाजूला ठेवून देऊयात. आता यातला एक गोळा काढून घेऊयात आणि थोड्या प्रमाणात गव्हाचं पीठ आहे ते लावून घ्यायचं आहे. पिठाचा वापर आपण एकदाच करायचा. पीठ जर जास्त प्रमाणामध्ये लावलं गेलं तर आपण ही ज्यावेळेस कडाकणी तेलामध्ये तळतो त्यावेळेस हे संपूर्ण पीठ तेलामध्ये उतरलं जातं आणि तेलही आपलं खराब होतं. त्यासाठी पीठ आपण एकदाच लावून घ्यायचं आणि अगदी पातळसर अशी याची आपण ज्याप्रमाणे पुरी लाटतो, पुरी मोठी जाड असते, आपल्याला अगदी पातळ असा हा कडाकणा लाटून घ्यायचा आहे. आता याचा आकार एकसारखा यावा यासाठी आपण याला कोरून घ्यायचं आहे. कोणत्याही वाटीने, ग्लासाने, चमच्याने आपण डब्याने याला व्हिडिओमध्ये दाखवले त्या पद्धतीने कोरून घ्यायचं, म्हणजे कडाकणी आपली एकसारखी तयार होतात.
अशाच पद्धतीने आपल्याला राहिलेली कडाकणी लाटून घ्यायची आहेत. गॅसवरती तेलही आपलं गरम झालेलं आहे. लगेच आपण तयार केलेली कडाकणी तळण्यासाठी घालून घ्यायची. तेल अगदी कडकडीत गरम करून घ्यायचं आणि हे कडाकणं आपल्याला दोन वेळा उलटून पलटवून असं तेलामध्ये तळून घ्यायचं आहे. याला हलका तांबूस रंग यायला सुरुवात झाली की लगेच बाजूला काढून घ्यायचं. यामध्ये गूळ घातलेला असतो, त्यामुळे कडाकणं पटकन करपलं जातं, त्यामुळे जास्त आपल्याला तळायची गरज लागत नाही. दोन ते दोन वेळा तुम्ही पलटवून घेतलं तर हा कडाकणं कुरकुरीत असा तयार होतो. अशा पद्धतीने बघा मी संपूर्ण कडाकणी तळून घेतलेली आहेत. अगदी कुरकुरीत अशी ही कडाकणी तयार झालेली आहेत. तुमच्या आवाजावरून लक्षात येतच असेल, अगदी कुरकुरीत आणि खुसखुशीत अशी ही कडाकणी तयार झालेली आहेत. ही तयार झालेली कडाकणी तुम्ही महिनाभर आरामशीर डब्यामध्ये तयार करून ठेवू शकता. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.